Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघातल्या निवडणुकीत खंबाटा एव्हिएशन प्रकरणाचा मुद्दा चांगलाच तापताना पाहायला मिळतोय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा निघाल्यानं आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट. Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सध्या मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरील बंद पडलेल्या खंबाटा एव्हिएशन कंपनीवरनं राजकीय रान पेटताना पाहायला मिळत आहे. दोन वर्षांपूर्वी खंबाटा एव्हिएशन कंपनीतील कामगारांना एकत्र आणत स्वाभिमान संघटनेने विनायक राऊत यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. अडीच वर्षांपूर्वीच बंद झालेल्या या कंपनीतील कामगारांचे पगारही मिळाले नाहीत. त्यामुळे या कंपनीचा कामगार देशोधडीला लागलाय. ही कंपनी बंद पडण्यामागे खासदार विनायक राऊत हे जबाबदार असल्याचा आरोप ratnagiri त पत्रकार परिषद घेऊन खंबाटा कंपनीच्या कामगारांनी केला. त्यामुळे हे कामगार लोकसभा निवडणूक विनायक राऊतांच्या विरोधात प्रचार करणार आहेत.
त्यांना झालेले वस्तुस्थिती सांगू की ह्या माणसाने कसं कामगारांना देशोधडीला लावलंय, त्यामुळे किती कामगार आज बेरोजगार झालेत, किती कामगारांनी आत्महत्या केल्यात, बऱ्याचशा कामगारांनी आत्महत्या केलेल्या आहेत कारण त्यांच्यावरती कर्ज होतं, कर्जाचे हप्ते भरू शकत नाही, म्हणून त्या सगळ्या कामगार कामगारांनी बऱ्याचशा आत्महत्या केल्यात. आणि ह्या सर्व गोष्टीला जबाबदार जर कोण असतील तर विनायक राऊत आणि uddhav thackeray जबाबदार आहेत.
खासदार विनायक राऊत यांच्या विरोधात खंबाटा एव्हिएशन कंपनीतील कामगारांनी आता ब्रह्मास्त्र उगारलंय. तर खंबाटा एव्हिएशन कंपनी बंद होण्यामागे मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोप nilesh rane यांनी केला.
जसं आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तर असा माणूस परत ह्या मतदारसंघामध्ये निवडून न येता आणि जर चुकून आला तर ratnagiri परत उद्ध्वस्त करेल, मतदारसंघ उद्ध्वस्त होईल. कारण का ह्या माणसाला पैसे कमवायचं साधन म्हणजे राजकारण आणि त्याच्यातून जो काय पैसा उभा राहतो त्याच्यातून हे सगळं राजकारणाचा हा जो काय देखावा आहे हा खासदार करत असतो.
स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार nilesh rane यांच्या या आरोपानंतर खासदार विनायक राऊत यांनी या आरोपाचं खंडन केलंय आणि nilesh rane यांनी आरोप करण्यापूर्वी आपल्या बंधूंकडून त्याबाबत व्यवस्थित माहिती घ्यावी आणि मगच आरोप करावेत असा टोला खासदार राऊत यांनी यावेळी लगावला.
तसंच त्या ॲग्रीमेंटवर महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेच्या वतीने आमदार नितेश राणे यांनी सुद्धा सही केलेली आहे आणि असोसिएशनच्या ॲग्रीमेंटवर स्वर्गीय शरदराव यांची सुद्धा सही आहे. त्यामुळे खंबाटाचा आरोप केवळ भारतीय कामगार सेनेवर लावत असताना महाराष्ट्र समर्थ कामगार संघटना ही सुद्धा अनरेकग्नाइज युनियन जी होती त्यांची सुद्धा जबाबदारी त्यावेळेला होती. त्याचबरोबर खंबाटाचे एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही पूर्णपणे महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेकडे होती.
Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत आता रंगत वाढत चालली आहे. खंबाटा एव्हिएशन कंपनीतील संघर्ष आता कामगार आणि प्रशासन असा न राहता तो राणे विरुद्ध राऊत असा होतोय आणि या प्रकरणामुळे कोकणातलं राजकीय वातावरण तापणार एवढं मात्र नक्की. Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.